मालेगावात शिवसेनेकडून कराडच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. कराडला फाशी देण्याची मागणी करण्यात आली. खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवा. मालेगावात शिंदे शिवसेना गटातर्फे वाल्मिक कराडच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ शहरातील मोसमपूल भागात कराडच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे, या प्रकरणाचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवा या मागण्या शिवसैनिकांनी केल्या आहेत.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी मागच्या काळात निर्घृणपणे हत्या झाली आणि त्या हत्येचा निषेध हा संबंध महाराष्ट्राने केलेलाच होता, परंतु गेल्या 2 दिवसापासून त्या हत्येच्या ज्याप्रमाणे फोटो व्हायरल झाले, त्या फोटोंमधलं व्हायरल झालेल्या फोटोंमधून जी अमानुषता दिसून आली आणि त्याचे प्रसाद या महाराष्ट्रात उमटू लागले. मालेगाव शहर व तालुक्याच्या सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने याचा निषेध असो, निषेध असो, वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे अशा उद्देशाने सर्व शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत.